जागा वाटपावरून काँग्रेसचे उद्धव सेनेशी जोरदार भांडण, प्रकाश आंबेडकरांचा दावा. स्वतंत्र लढलो तर वंचितला सहा जागेवर विजय. महाविकास आघाडीतील काँग्रेस उद्धव सेनेत जागा वाटपावरून भांडण सुरू असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शुक्रवारी माध्यमांशी बोलताना केला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सध्या आम्ही उपरे आहोत. त्यांची चर्चा होते तेव्हा ते आम्हाला बोलवत नाही. त्यांच्यातील भांडण संपले की आमचे उपरेपणही संपेल. स्वबळावर वंचितला सहा जागेवर विजय मिळू शकतो, असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. त्यांच्या या दाव्यामुळे महाविकास आघाडीतील घटक पक्षात एकच खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडीचे जागा वाटप अंतिम टप्प्यात आले असून मार्चच्या पहिल्या आठवड्यात यादी येण्याची शक्यता आहे, असे म्हटले जात आहे. या संदर्भात आंबेडकरांनी ही माहिती दिली आहे. ते म्हणाले की, महाविकास आघाडीत किमान पंधरा टक्के ओबीसी आणि तीन अल्पसंख्याक समाजाचे उमेदवार असले पाहिजेत, ही आमची अट आहे. आम्ही स्वतंत्र लढलो तर कमीत कमी सहा जागा जिंकू. त्या सहा जागा कोणत्या मी आत्ताच सांगणार नाही. किती जागा लढणार हेही उघड करणार नाही, कारण मला एक सासू नाही. आम्ही वंचितचे असल्याने मीडिया, राजकीय पक्ष, बुद्धिवादी आणि वार्ताहर अशा चार सासवा आहेत. आम्ही दहा मार्चपर्यंत बेचाळीस ठिकाणी जाहीर सभा घेणार आहोत. आम्ही कोणाला जेवण वा गाड्या देत नाही, असे आंबेडकर म्हणाले आहेत.